नमस्कार माता बंधूंनी भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आम्ही चाललो आहे दत्त दिगंबरांच्या दर्शनाला, म्हणजे कुठं नरसोबाच्या वाडीला. तर तुम्ही सुद्धा येताय ना आमच्याबरोबर दर्शनाला? तो व्हिडिओ पे लगे रहो. तर बघा मित्रांनो, ही आहे पंचगंगा नदी आणि ही पंचगंगा नदी पुढं जाऊन नरसोबाच्या वाडीला कृष्णा नदीला ह्या नदीचा संगम होतोय. तर तो संगमसुद्धा तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर आम्ही आता पोचलो आहे दत्तनगरीत आणि ह्या इथं बघा आमची आता गाडी पार्क केल्या. आता आपण आता इकडनं असं जायचं दत्त दिगंबरांच्या दर्शनासाठी, मंदिराकडे जाऊया आपण. बघा छत्रपती संभाजी महाराजांचा फोटो आहे मित्रांनो. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एक ही शंभू राजा था. तर संभाजी महाराजांचा फोटोसुद्धा लागलेला आहे बघा मित्रांनो इथं. ह्या इथं खेळण्याची दुकानं आहेत, हॉटेल आहेत. आणि इथं काय झालंय, पाहुणी पडलंय सगळं, सगळा त्यानं पडलाय. ह्या इथं बघा हॉटेल तेन आहेत, जेवणाची तेन सोय आहे सगळी नरसोबाच्या वाडीमध्ये. आणि भरपूर भाविक येतात दत्त दिगंबरांचं दर्शन घेण्यासाठी. ह्या इथून बघा पेढा, कुंदा, बर्फी ह्याची सगळी दुकानाची सुरुवात होते. आणि वाडीचा पेढा मित्रांनो अख्ख्या देशात म्हटला तर काय प्रसिद्ध आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ही सगळी पेढ्याची भडंग, राजगिरा लाडू, इथं बघा कुंकू, इबित्त, ही अशी सगळी दुकानं आहेत बघा, मोठमोठी दुकानं आहेत. स्वच्छता टॉप टिप आहे एकदम, एक नंबर अशी सगळी पेढ्याची दुकानं आहेत. एक घ्या घ्या अर्चना. तर या इथं बघा मी एक नारळ घेणारा लागलाय. ह्या इथं आता आम्ही नारळ त्यांनी घेतलाय बघा मित्रांनो. आणि आता ही कमान आहे बघा मित्रांनो, मंदिरात आत प्रवेश इथून होतोय. इथं चप्पल आत घालून जाण्यास बंदी आहे. आता तुम्हाला इथून दाखवतो बघा कृष्णा नदी आणि भाविक तिथं दर्शनासाठी रांगेत उभारल्यात. आता आपण पहिला जाऊन हातपाय धुवून घेऊया नदीमध्ये. जा तुझं अर्चन कादंबरी. आणि इथं सर्व भाविक बघा हातपाय धुवून घेत आहेत कृष्णा नदीच्या पाण्यानं. आणि ह्या इथं बघा ही नावसुद्धा आहे, हे नावसुद्धा आहे. नावेतनं 20-30 रुपये काय तर मानशी दिल्यानंतर फेरी आणत्यात. आणि सर्व भाविक इथे हातपाय धुवायला लागल्यात. इथं आमची मालकीण आणि चिक्की नदीच्या पाण्यानं हातपाय धुवून घ्यायला लागल्यात. इथं हातपाय धुवून मग आपण दर्शनाला जाऊया. या ठिकाणी कापूर अगरबत्ती लावली जाते. हे एक बाहेर ठिकाण आहे कापूर आणि अगरबत्ती लावायचं. तर आता आम्ही आलो आहे मंदिराच्या सभा मंडपामध्ये आणि हे जे दिसतंय ते दत्तांचं मंदिर आहे. आतमध्ये मूर्ती आहे आणि हे जे भाविक आल्यात ते इथं रांगेन आल्यात, त्यांना ते अर्धदर्शन मुखदर्शन मिळतंय. आम्ही इथं बाहेर राहून दर्शन घेणार आहे आता. आणि भाविक बघा इथे सगळी मंडपात भक्तिभावानं बसल्यात आणि मंदिराच्या आवारात आल्यानंतर मनाला एक शांती समाधान वेगळंच मिळतंय. तर ही सगळे बघा भाविक आता इथं भक्तिभावानं बसलेले आहेत मंडपात. आता आपण जाऊया जिथं पंचगंगा आणि कृष्णा नदीचा संगम होतोय त्या ठिकाणी आता आपण जाऊया मित्रांनो. तर नदीत बघा तिथं बदक कसं पवा लागलं बघा. ते तो बदक आहे बघा मित्रांनो. आणि हो तुम्हाला सगळा नजारा दाखवतो कृष्णा नदीचा. त्या तिथं नावसुद्धा आहे, नावेत बसायला लोक जमल्यात तिथं. आणि ही सगळी कृष्णा नदी, त्या तिकडून बघा अशी कृष्णा नदी येते इथं नरसोबाच्या वाडीच्या ठिकाणी. आणि आमच्या एक कादंबरीनं बघा त्याला एक कुत्र्याचं पिल्लू गावलं आहे आणि त्याला घेऊन आल्या ती एकदम त्या कुत्र्याच्या पिल्ल्याला एकदम माया करायला लागल्या.
त्याला मजा वाटत.
आणि कुत्र्याचं पिल्लू बी गप्प बसलंय बघा एकदम. इथं बघा मोठा असा बगळा उडात गेला बघा. तर तुम्हाला सांगायचं मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला बोललो होतो की कृष्णा आणि पंचगंगा नदीचा संगम जिथं होतोय त्या ठिकाणाला आम्ही आता आलो आहे. तर इकडने जी येत्या तर ही ती पुलाखंड यायला ती नदी बघा पंचगंगा नदी. आणि ही आहे बघा ही कृष्णा नदी. आणि ह्या इथं बघा कृष्णा आणि पंचगंगा नदीचा संगम होतोय. आणि त्या तिथं बघा मित्रांनो हे जे दिसतंय की नाही तर ह्यो घाट आहे मित्रांनो. तर त्या घाटाला तिकडनं तसा रस्ता आहे. तर ह्या ठिकाणी आमिर खानचा मंगल पांडे जो पिक्चर होता त्या मंगल पांडेचं शूटिंगसुद्धा ह्या ठिकाणी झालं होतं बघा. आमिर खानचा जो मंगल पांडे जो पिक्चर होता त्या चित्रपटाचं शूटिंगसुद्धा इथं झालं होतं. आणि ह्यो बघा असा नजारा आहे ह्यो. आणि इथं कृष्णा आणि पंचगंगा नदीचा संगम आहे. बरोबर संगमाच्या ठिकाणी मी आलो आहे आता.
आता इथं जे दिसतंय ठिकाण, ह्या ठिकाणाला आपण जाऊया आता वर. इथं बघा, अशा ह्या पायऱ्या आहेत. पायऱ्या चढत चढत जाऊया आपण आणि वरचा सुद्धा नजारा तुम्हाला दाखवतो मी. आणि या इथं बघा, आलोय वर आपण एकदम. इथं शंकराची मूर्ती पण आहे, पिंडी सुद्धा आहे, शंकराची मूर्ती आहे, पिंडी आहे. आणि बघा, यो नजारा असा तुम्हाला दाखवतो सगळा. इथं बघा, देशी गैरांच्या पाड्या आहेत बघा मित्रांनो. आणि तिने इथं घेऊन आल्या तिथं ते नदीवरच्या ठिकाणी, घाटावर, इथं उंच ठिकाणी. ही पण देशी गाय आहे. मला तिन्ही तुमच्याच आहेत काय? तिन्ही पण देशी गैरं आहेत बघा. ही पाड्या आहेत. इथं दोन आहेत, या इथे एक आहे. जय गौ मैया की. ती आता दिले ती एक बर्फी दे पावशेर.
त्याच्यापेक्षा हे छान आहे.
ते कुंदा आहे का त्यो?
ते घ्या की मग.
कुंदा नको ते, हे बर्फीच द्या ते. ते कुंदा काय गावात मिळतंय. तर ह्या इथं बघा मित्रांनो, वाडीत एक नंबर पेढे, बर्फी सगळं मिळतंय. आणि आम्ही आता पावशेर पेढे आणि हे सगळं घेतलंय बघा आता आम्ही.
नाही, मध्ये ते.
तर आता आम्ही दत्त दिगंबरांचं दर्शन घेऊन आलो. पंचगंगा कृष्णा नदीचा संगमसुद्धा बघितला. पेढे, कुंदा, बर्फी घेतलं आणि आता जाताना आम्ही इथे भेळ खाऊन जाणार आहे. आता बघा, इथे भेळ आले आमची आणि तुम्ही पण या मित्रांनो भेळ खायला. ते भेळ कशी आहे चवीला? कादंबरी भेळ. आणि तिकडं अर्चना आणि चिक्की तेवढं त्यांनी ते काय ते खायला गेल्यात, आंबोळी खायला गेल्यात, आंबोळी. आम्ही मात्र इथं आता भेळ घेतल्या. तर आम्ही भेळ भेळ खाऊन आता सगळं झालंय मित्रांनो. आता यो माझा छोटासा व्हिडिओ मी आता इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.